Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे शिवाजीराव कर्डिले हे विजयी झाले आहे. माजी मंत्री तथा आमदार प्राजक्त तनपुरे यांना मोठा धक्का बसला आहे. सकाळपासून ज्या मतमोजणीस प्रारंभ झाला असता पोस्टल मतदान वगळता प्राजक्त तनपुरे यांना कुठेही आघाडी मिळाली नाही. 22व्या फेरी अखेर शिवाजीराव कर्डिले यांना 34,745 मताची आघाडी मिळाली आहे आणि ते विजयी झाले आहे. शिवाजीराव कर्डिले हे हिंदुत्ववाद, लाडकी बहीण योजना, खरीप पीक विमा योजना आदी बाबी घेऊन प्रचारात सामील झाले होते. तर दुसरीकडे प्राजक्त तनपुरे हे गेल्या 5 वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर जनतेस मत मागत होते. मात्र जनतेने पुन्हा एकदा शिवाजीराव कर्डिले यांच्यावर विश्वास ठेवला आहे आणि त्यांना राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी दिली आहे. आपण जर बघितलं तर तनपुरे यांना मोठा धक्का या मतदारसंघात बसला आहे. वास्तविक पाहता तनपुरे यांनी 5 वर्षात विजेच्या संदर्भात जे प्रश्न आहे, पाण्याच्या संदर्भात प्रश्न आहे, यासाठी सातत्याने सरकार दरबारी पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावले होते. तरी पण तनपुरे यांना जनतेने नाकारलेला आहे. तनपुरे यांचा जो बालेकिल्ला आहे राहुरी शहर, या राहुरी शहरातही तनपुरे यांना मताधिक्य मिळाले नाही. या उलट शिवाजीराव कर्डिले यांनी नगर पाथर्डी या त्यांच्या बालेकिल्ल्यात आपले वर्चस्व कायम सिद्ध केले आहे आणि म्हणूनच कर्डिले यांचा विजय होताच राहुरीमध्ये भाजप महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मोठा जल्लोष केला आहे. राहुरी कॉलेज परिसरात, त्याचप्रमाणे राहुरी शहरात ठिकठिकाणी डीजेच्या निनादात भगवा गुलाल उधळत भव्य दिव्य मिरवणुका काढण्यात आल्या आहे. या परिस्थिती पाहता तनपुरे गटात मात्र दुसरीकडे प्रचंड नाराजी दिसत आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.